76,200 कोटींची गुंतवणूक, 12 लाख रोजगार, 9 कंटेनर टर्मिनल, जगातील पहिल्या 10 बंदरामध्ये समावेश होण्याची क्षमता. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराला मान्यता देऊन केंद्रीय मंत्रिमंडळाने पहिल्याच कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राला बंपर गिफ्ट दिलंय. 2029 पर्यंत या बंदराची निर्मिती केली जाणार आहे. महाराष्ट्र मेरी टाईम पोर्ट आणि JPA या बंदराचं बांधकाम करणार आहे. बंदराची वार्षिक कंटेनर मालाची हाताळणीची क्षमता 23 दशलक्ष TEUs तर मालवाहतूक करण्याची क्षमता 254 दशलक्ष टन असणार आहे. या बंदरापासून 12 किलोमीटरवर रेल्वे तसेच काही किलोमीटरवर हायवे असेल. याचा फायदा उत्तर भारत, मध्य भारतासह अनेक उद्योगधंद्यांना होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे JNPT बंदरावर असलेला ताण मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. या बंदरात 1000 मीटर लांबीचे 9 कंटेनर टर्मिनल्स, 4 लिक्विड कार्गो berth, एक रोरो बर्थ, एक तटरक्षक धक्का आणि 4 बहुउद्देशीय धक्के यांचा समावेश आहे. यासोबतच 1448 हेक्टर क्षेत्राचे पुनर्वसन, 10.14 किलोमीटर ऑफशोअर ब्रेकवॉटर आणि कंटेनर कार्गो स्टोरेज क्षेत्रांचं बांधकाम करण्यात येणार आहे. देशातील सर्वात भव्य प्रकल्पांपैकी हा एक पायाभूत सुविधा प्रकल्प असणार आहे. वाढवण बंधाऱ्यासाठी जनसुनावण्या घेण्यात आल्या. CRZ केंद्रीय मंत्रालयाकडून विविध ना हरकत प्रमाणपत्र आणि पर्यावरण विभागाकडून मंजुरी मिळवण्यासाठी होणाऱ्या विलंबामुळे 4 वर्षापासून वाढवण बंधाऱ्याचं काम रखडलं आहे. त्यामुळे 65,000 कोटी खर्चाचं काम आता 78,000 कोटीपर्यंत पोहोचलंय. वाढवण बंदरास स्थानिक मच्छीमारांचा विरोध आहे. बंदरामुळे पारंपरिक मासेमारी व्यवसाय धोक्यात येईल अशी भीती स्थानिकांकडून व्यक्त करण्यात येते. स्थानिकांच्या विरोधामुळे नाणार तेलशुद्धीकरण प्रकल्प बासनात गेलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ठामपणे वाढवण बंदराच्या बाजूने उभे आहेत. तर प्रकल्पाच्या बाबतीत स्थानिक जनतेच्या बाजूने असल्याची भूमिका उबाठा गटाने घेतली आहे. त्यामुळे वाढवणमध्ये आता काय होणार याची उत्सुकता आहे.